अय पिंकी, उठल्याबरोबर बसतोस का व? जाणं सातारा गित्रा काढ, घर गिरं झाडून टाक ना, फरच्या पुसून टाक. मी तोपर्यंत फुलं आणतो ना हार करतो. मग गणपतीची आरती करायला जायचं आहे आपल्याला. हा, सार्वजनिक आरती करायला जायचं आहे, तर लवकर लवकर काम आवर म्हटलं. थांब ना माय, काय नुसतं उठल्याबरोबर कामासाठी मरतं व बापा, नुसतं कामात मन राहते तुझ्यावाला. मेलं तर काय काम सांग घेऊन जाशील का काय माहित बापा. काम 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 काम, कायचं काम होय तर वट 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 करतायत नुसतं कामासाठी. बस बापा, नाही उठल्याबरोबर आहेच घेत असते माणसासारखा. उठल्याबरोबर एखादी पोरगी उठते तर तर कामाला लागते. तू तर एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे, उठल्याबरोबर इथं बसशील तिथं बसशील, मोबाईल चिवडशील, कामधंदे सुचत नाही का तुले? नुसतं उठल्याबरोबर नुसतं बसणं इथं तिथं इथं तिथं. ते पोरग बारग उठलं सकाळी सकाळी चाललंय गेलं बाहेर. तू तर बाई आहेसच घेत, इथं उठशील तिथं बसशील तिथं बसशील तिथं उठशील. काय बापा पोरीसारखी पोरगी असं नाही. ते म्हणणं काय बाई, उठल्याबरोबर भीड कुत्र्यासारखी काम आले, भीड कुत्र्यासारखी काम आले. काय माय आई व माय जीव आहे ना, जनावर आहे का मी? जनावरच आले. आता उठल्याबरोबर जराशी बसली बापा, ते म्हणणं काय होय, उठल्याबरोबर नुसतं कामाला लागली पाहिजे. एवढे कामही करतो तरी नाव नाही बापा तुले. बस कामातच मन आहे बापा, कामात मन असाले. कामात मन म्हणजे माय म्हणणं हे वय का, उठल्याबरोबर कामाला लागलं बा, फटाफट कामा हाताखाली येते. आपण इथं चार वाजतापासून उठली मी, माय हाती कामा नाही आहे अजूनही, अजूनही मी कामच करून राहिली. आणि उठल्याबरोबर तू इथं बसशील तिथं बसशील, नाही राग येईन का व? राग आले आता मी इथं आहे म्हणून. नसती तर व, नसती तर कोणाला म्हटलं असतं तुला, माया भूताला म्हटलं असतं काय? भांडायला सुटते बापा तू, भांडायला उठाले उलचक काही म्हटलं का नुसतं भांडगोळेपणा करतो. काय माय भांडगोळी सोशीन काय, नुसतं भांडण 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 भांडण. जराशी प्रेमानं तर बोलत जाय बापा, प्रेमानं बोलाले. मग तू काय कोंब काढतं नाही, तू काय कोंब काढतं म्हटलं, भांडण करतं म्हणतं तर कोंबच नाही काय माणसानं. एवढे कामही करतो तरी तुझं नाव नाही आहे. किती कामं करतो मी, सर्वच तर कामं करतो. माय म्हणणं काय होय, तुले तुये ते जे काम आहे ते कामं तू करून टाकत जाय, माय कामं जे आहे मी करत बसन. मी तिथे रात्रीपर्यंत का पुरवे ना, हा मी करत बसन, तुला मला बोलायचं काम नाही. हो बस आवते घेऊन काम कसं वाटते ते, देवा धर्माचे दिवस चालू आहे, रातभर दिवसभर भांडे पडले तसेच, फरच्या वावऱ्या तशाच. आ खाली नाही दिलं तुला एखाद्या दिवशी तर कसं वाटत तुले, नाही कसं वाटत म्हटलं. हे पाय बाई, मी काय म्हणतो, तुझ्या घर वय तू काम करत बस, माया माया मागं लागायचं नाही. मला वाटन ते का मी काम करत जाईन, नाही वाटलं नाही करत जाईन बाई. हो सांगून राहिली मी, मी थंडी आहे ना, हाय मी थंडी. तुझ्या घर वय तू काम करत बसत जाय, मला म्हणायचं नाही, बिलकुल नाही म्हणायचं मला. हो हो तुला इथं खाणे लागत, प्याने लागत, राहणे लागत, म्हणून माया घर वय. आणि तुला तर काहीच नाही आहे बापा, घर नाही दार नाही, रस्त्यावरची सोय उचलून आणली तुले, मोठी गोष्टी सांगून राहिली मला तर. हो ते म्हणणं ते नुसतं मन कामात आहे, नुसतं कामात मन आहे ते ना, घरात मन आहे ना दारात मन आहे, नुसतं त्या कामात मन आहे. काय बिचारे बाई अशीन तर अशीन बापा, सकाळीच उठतो तेव्हापासून तर झोपेपर्यंत कामच काम आहे बापा, सारे कामच पुरते. एवढे काम करू नये तुले नाव नाही आहे, हा नाव असाले तर बाकीच्या लोकांना काहीच नाही म्हणत तू, मलेच म्हणतं हे काम नाही करत हे काम नाही करत. अहो बाकीचे लोक तेवढे काम नाही करत ना, बाबाले म्हणतं कधी तू, हा दादाले म्हणतं कधी तू, नुसतं मलेच म्हणतं हे काम नाही करत हे काम नाही, पोरगी वय म्हणून म्हणतं, सुनी उसून वायरी येऊ दे बरं, ते ऐकते का तो? हा मी म्हणतो माय होय आपल्या मायच्या हाताखालचे सारे कामं सावरतो, सून सावडन काय एवढे कामं? हा पोरगी हाय तर तुले कदर नाही येत, सून आली म्हणजे बरोबर समजन तुले. हाव लय तोंडाले वरपत बाबा पोट्टे तू, लय तोंडाले वरपत, एवढ्या बार आपल्या ऐकून बोललं नाही होत बापा. हो माया वानावर काहीच नाही उतरली तू, माया वानावर उतराले कोणाच्या वानावर गेली काय माहित बापा. अव माया सासूच्या वानावर गेली तू, त्या आजीच्या वानावर गेली, ती अशीच वाटवाट करे नुसतं मला वाटवाट कराले. तरी पण मी तिला समजून घेतलं, चालून घेतलं, चला बा मानवऱ्याची माय होय तशीच माई माय होय. आ पण तू व बापा तू तर काही संस्कार घे मायवाले, आ का खाली पाल लावशील मले, नाक बुडवायला लावशील पाण्यात मले. आ सुधर न जरा शिक बापा, सुधर आले.
हो तू कोंब काढत जा ना, कोंब काढाले. आता पाच मिनिट बसली असती आणि मस्त काम केले असते, पण नाही तुला वटवट पाहिजे ना सकाळी सकाळी. वटवट घे ना मग, वटवट घे. हा दिमाग खराब करतो ना तू सकाळी सकाळी, घे मग आता. बाकीच्या पोरी पाय ना कशा मायाच्या हाताखालचे कामच आवडते. मी तर माझ्या पोरीला डोक्यावरच घेऊन बसली, एक काम नाही करू देत तुले बरोबर मी. हा फरच्या पुसणं, त्या गाछा का गाद्या काढणं आणि ते घर झाडणं, त्याच्या अलावा दुसरं कोणतं काही काम सांगतो का मी तुले? अव ते पाय म्हटलं कोमल पुरे गंगाच्या हाताखालचे कामं सावरते. आई राहू दे तू, आई राहू दे तू. आणि तू पाय, तू पाय म्हटलं ते कमलाची पोरगी पुरे कामं करते म्हटलं. माय किती बदमाश आहे तिची, ते पोट्टी बदमाश आहे तरी बी कामं करते ते. ती पिंकी बाय उलची कसून मायच्या हाताखाली तुरु तुरु कामं करते आणि तू तर नुसतं तोंडाच वरपून घेतो मायच्या. काय गोष्ट करतं माय आई, माझ्यासाठी कामं नाही ठेवत म्हणतं. काय बाई आई <laughs> माझ्यासाठी काम नाही करत, कशी वाय एवढे कामं करून नाही नाव नाही बिचारे तुला नाव झाले. आ कैच्या काही कुकरचे कुकर बोलली, एवढे कामं करतो तरी काहीच कामं नाही ठेवत म्हणतं. दोन तीनच काम आहे काय, भांडे घासतो, उरला स्वयंपाक करतो, कपडे धुतो, तरी म्हणतो का दोन तीन कामं करतो, सारे कामं तू कर. काय माय आई लोकांचीच गुणगान गायचं, मायाचं गुणगान गायचं जाय का वा? <laughs> राहू दे बाई, आजपासून एकही कामाला हाती लावत जाईन मी. माणशा म्हणशील तर मन साऱ्या गावाला सांग. बापा तेवढ्या कामाला अंगत झिंती तू यावालं, तेवढ्या कामाला काम म्हणते काय? हा सगळा उटापाटा करायला लागते सकाळपासून. हो ना तर सळा सारवणगी तुला काय करावं लागते? तेवढ्या कामाला काम म्हणते काय? तेवढं तर मग बाईचं तर तिला काम लागलंच आहे, तरी आमच्या काम करून पाहिजे ना मग समजलं असतं. हे वल्लीच आहे बापा, मरण ते कामातच मन राहिलीच वालं, मरण तर कामात मन राहिले. लोकांना सुद्धा म्हणते, स्वतःच्या लेकराला चांगलंच नाही म्हणत. बा लोक किती किती लेकरं बेकार आहे लोकांची, तरी पण आपल्या लेकराला चांगलंच म्हणते, दुसऱ्याच्या लेकराला वाईट म्हणते लोक. नाही माय माय लोकांच्या लेकराला चांगलं म्हणते ना मला वाईट म्हणते. सांग बापा काय बापा माई आई, बस बापा धन्य माऊले तुले. काऊन गे बापा रश्मी, हा माझ्या भावानं पैसे नाही पाठवले तर काही नाराजीत आहे का हो तू? नाही हो बापा पाटलीन बाई, कायच नाराजी बापा, आपली का ठेवी ठेवली आहे का भावाजवळ? पाठवून तर पाठवून बापा, नाही पाठवून तर नाही पाठवून. हो ना बिचारी रश्मी, सांग बरं बापा, माय नाही आले हो का? काकू तुला फारम गिरम कवा भरला होता व? बाई पिंकी आठ दिवस झाले मा आता फारम भराले, आठच दिवस झाले. माय का नाही जरा ते केवायसी मेवायसी आधार कार्ड अपडेट मपडेट करायचं होतं, तर पहिलेच काही मी फॉर्म भरला नाही बापा, आता आता फॉर्म भरला मी. असं येईन हो मग, येईन हो बापा मग. मायकाने विचारते केवायसी मेवायसी करायला लागते म्हणते बापा, आणि ते आधार कार्ड अपडेट करायला लागते म्हणते बापा. काही समजायला येत ना माय, दा सरकारनं द्याव तर सारख्या रीतीने द्याव बाई, हे करायला लागते ते करायला लागते. आणि आपल्यासारख्या अनपड गवार माणसाचं काम आहे नाही बाई, ते बँकेतलं काही समजायला नाही. तिथं गेल्यावर तर दोन तीन तास विचारते फारम कुठे आहे ते शोधायलाच लागते हो बापा. आपल्या अनपड लोकांचं कामच तसं आहे, मग मग समजायलाच नाही काय करावं ना काय नाही तर बापा. मग नाही तर काय हो बापा, आता मी ना भरले बाई, आता येते का नाही येत बापा. यन यन देऊन तर सर्वेलेच राहिले, पण बिचारे घोळ मेळच बनलाय बापा, हे करा ना ते करा, नाही काय हो? हो बिचारे रश्मी. आणि आपल्या घरी असं आहे माय, आपल्याशिवाय दुसरं कोणी कामही नाही करत. नवरा पाहिजे तर त्याच्या जीवावर येते, आणि पैसे म्हणशील तर हा आलेच नाही का म्हणते लाडक्या बहिणीचे पैसे म्हणे. सांग बाई, आता लाडक्या बहिणीच्या पैशाची वाट पाहून राहिला तो, पण असं नाही का बा ते पैसे काहून नाही आले व, जाऊन पाहू का मी का काही का काही, काहीच नाही, काहीच घेणं देणं नाही आहे. पैसे आले म्हणजे आयतेच घेऊन जाते तो. असं मग नाही तर काय हो माय, नाही पोरगी त्याच्यात, आई मला हे घ्यायचं आहे नाही मला ते घ्यायचं आहे, आणि पोरी बारीची जात होय तर लागतेच बाबा त्याले, हा घेऊन तर द्याच लागते पोरी बारीची जात म्हटलं म्हणजे. आणि त्या पोरगी आपल्याला नाही मागन तर कोणाला मागन सांगा तुम्हीच.
हो माय रश्मी, जसं जसं लेकरू मोठं होते तसं तसं पैसे लागते बाबा त्याले. सांग बाई कुठं कुठं पुरावा आपण, घरचंही पा, दारचंही पा, लेकराचंही पा आणि माणसाचंही पा. आहेत तर माय लेकाले लेक सारा जीव उदवून येते हो बापा मायावाला. हो बापा रश्मी, भल्ला विचार आहे तसं न. काय सांगू माय पाटलीन बाई, एखाद्या वेळेस असा विचार येते बापा, असा विचार येते, असा विचार येते, एवढं अंतकरण पेटून येते का आपल्या नशिबात काय देवा काय नाही, आपल्या लेकराच्या नशिबात काय हाय, भल्ला मन दुखते एखाद्या वेळेस बिचारे, भल्ला अंदरचा विचार येते ना, काय सांगू तुम्हाला. हो ना बिचारे. आणि काव पिंकी शाळा गिळा आहे का नाही हो? मस्त बसली, बारा वाजून राहिले ना. अं, श- शाळेला सुट्टी आहे ना काकू आता दोन तीन दिवस पेपर झाले का नाही आताच तर सुट्टी आहे शाळेले आता. माय बाई, मग माय राजू खोटा बोलला का हो बापा? शाळेत जातो म्हणे ना सुट्टी आहे म्हणतो तू ना तू कुठे गेला असेल मग? अं, नाही नाही काकू, राजू दहावीत आहे, मी नववीत आहे ना. नववी वाल्याची परीक्षा झाली, माझा रिझल्ट लागला काकू काल, मला ऐंशी पर्सेंट भेटले मस्तपैकी, ऐंशीच पर्सेंट भेटले काकू. तर मग सर म्हणे आता म्हणे देवा धर्माचे दिवस आहे म्हणे, दोन तीन दिवस गणपती राहिला म्हणे, तर दोन तीन दिवसासाठी तुम्हाला नवव्या वर्गाला सुट्टी आहे म्हणे मस्त. तर मग काही नाही काकू, मग आम्ही आम्हाला सुट्टी आहे तर मग आम्ही घरीच आहे. माय बाई ऐंशी पर्सेंट भेटले का हो? पाय बरं माय पिंकी लय हुशार आहे बाबा तू. हो बाई खरंच पिंकी लय हुशार आहे व. <laughs> धन्यवाद काकू. काय माहित बाई आता हे म्हणून राहिली बापा त्याची शाळा आहे ना मला सुट्टी आहे म्हणून. काय माहित आता काय आहे ना काय नाही, पोट्टी बरोबर शिकते का नाही शिकत का काय माहित बापा, काही समजायला नाही बापा मला, काही समजायला नाही. काय माय हो या बायका घरात येते ना मामाईले उकसवून देते नुसतं. कशी घरी राहून राहिली होती मामाईले चो लाडी गुळी लावू लावू लाडी गुळी लावू लावू ह्या बायका येते ना मामाईले नुसतं शाळेत जायची आठवण देते. एक तर मला खेळायला चाललं झाला का बाहेर, नाही तर मग बस बापा ह्या नुसतं माय कांड करून टाकन, हे हे काढन ते काढन, काय बाई ह्या बायका हे कुटण्याचा वय आहे हो बापा. नाही हो माय रश्मी ऐंशी पर्सेंट घेतले म्हणते ना, मजा काय का बापा. अं, खरंच बाई पिंकी हुशार आहे मा तू, मस्त शिक, मस्त नोकरीवर लाग, आईचं धन कर मस्त, आईले चांगले दिवस पाहू दे सुखाचे, मस्त पैकी एखाद्या टीचर मिचर शिक्षक गिक्षक बन मस्त. काय तुला बनायचं आहे पोलीस गिलीस बन, पण बन बापा. हो काकू आता प्रयत्न तर चालू आहे बा. कायचे प्रयत्न करते काय माहित माय, नुसतं इकडे तिकडे इकडे तिकडे हिंडत राहते ना. मला म्हणते माय तू झोपल्यावर अभ्यास करतो म्हणते, नाव एक दिवस दिसत बाई पोरगी ना मुंगीच्या पायानं उठतं म्हणते, आणि तुला काय आवाज येईन म्हणते. सांग बाई आता घरातल्या घरात ते तिथंच अभ्यास करते ना, माझ्या घर काही जास्त मोठं आहे नाही बाई, सरळ तिथच्या तिथं तिथच्या तिथं आहे, मला सुचत नाही. आणि पोट्टी म्हणते बाई मी उठत तुला माहित नाही पडत म्हणते. सांग बापा, आणि करत असेल बापा अभ्यास जाऊ दे. माय नाही हो बापा, बिना अभ्यासाची तिनं ऐंशी पर्सेंट घेतले काय, करत असेल ना अभ्यास रश्मी, करत असेल अभ्यास. काय माहित बाई आता. आणि काकी बसणं बापा, उभी नको राहू ना माय, बसणं. काय सांगू माय, बसू बसू बिचारे हे पाय आहे का नाही भल्ले दुखून राहिले बिचारे, तर म्हणून उभीच उभीच्या उभीच आहे ना. तर आल्याबरोबर का हे म्हणे मले बस ना म्हणे, मी म्हटलं नाही बाई बस तू, मी उभीच राहतो म्हटलं तर उभीच आहे बापा. बरं बरं बसा मग, मी चाय मांडतो बसा. काय माय आई जाऊ दे ना लवकर हो बापा, जाऊ दे ना लवकर, चाय मांडतो नाश्ता करतो. इले कनी भल्लीच सवय आहे बापा, चाय करतो नाश्ता करतो. येत माय. कोमल काय झालं आई? काय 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 झालं म्हटलं? तुले मी एवढ्या वेळची आवाज देऊन राहिली, कोमल ये जेवाले, कोमल ये जेवाले. नुसतं काम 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 काम, काय काम लावलं हो तू ना? आ नुसतं अंग पाहायला पाहत नाही काही नाही, नुसतं काम धंदा करता येतं, खातं का नाही खात जराशी? जाऊ म्हटलं तर जेवत नाही, नुसतं काम काम काम. पिसरली का कामा बाई? अगं माय माऊली, उलीचं खेत तू पुस्तक म्हटलं नाही येतो म्हटलं तुले. काय माय आई व करू दे ना काम, माणूस काम करन तरच चांगलं राहीन. आई काम केल्याने माणसाचं शरीर चांगलं राहत असते. आता तुझे वय झालं तर तुला मी काम नाही करू देत, मी करतो ना काम, तर मी जेवण नाही करतो. हा आहे ना, तू लक्ष द्याले होते सगळं बरोबर. हो हो माय हो बापा, मला तू अशी बजड बनवून ठेव. आणि सून वायरी आली म्हणजे तिनं माझ्या हाताखालचे काम सावडले म्हणजे बरं बापा, नाही सावडले तर बस गंगा बोंबलत. हो तू मला आता सवय लावून देशील आहे तर खाची, आणि सून वायरी आल्यावर मग मला ते म्हणून कर हातानं, तर बस बाई पडला गंगाचा मिट्टू. मग सांग काय करा बापा. काय माय आई हो, आता हाय तोपर्यंत करू दे ना मला काम. आता मी हाय तोपर्यंत तुले तुले सुख भेटन ना, नंतर मग कोण पाहिलं. त्याच्यामुळे आई अं, करू दे मला काम. तू थांब बरं, जेवण नाही करू ना, बस ही पाच मिनिट मला टीव्ही पोसू दे आणि जेवण करू आपण सोबत. कोमल मला राग नको आणू, तू राग आणाले टीव्ही पोसणं जरुरी नाहीये. रोजच्या रोज रोजच्या रोज पालो घुमवतो त्याच्याहून. काय माय काय व काय डोकं फोडून सांग का माय तुले, नको करत जाऊ ना एवढे काम काम करायला रोजच्या रोज रोजच्या रोज, इथून काढशील तिथून काढशील. काय माय कोमल बापा तू व बापा, तर तू जेव्हापासून आली ना बापा तेव्हापासून मला घरात म्हणजे असं काही गळ्यात दिसतच नाही. मला असं वाटते बाई का माय घर बापा म्हणजे असं एखादा रोबोट कसा उभा राहिला तर उभाच राहते, हा बस सेम तसंच माय घर दिसते बाई. ओ बापा माया म्हणजे आपलं घर, हा नाही तर म्हणशील बापा मायाच घर म्हटलं म्हणून. <laughs> माई कोमल लयच कामाची आहे हो बापा. नाही आई नाही आणत राग, करतो ना मी, बस हे दोन दोनच मिनिटात पुसतो आणि येतो मी जेवाले. बस बापा माई कोमल माई कोमल माई कोमल, खरंच ना बाई तू हे लग्न तर मला एक तर एक काम करा लागन, एक तर मला घर जवळ यायला लागन आणि माया पोराले माया सुनीच्या घरी पाठवा लागन, असं करा लागन. मला घर जवळ यायला लागन आणि त्याला तिकडे पाठवा लागन त्याच्या बायकोच्या घरी. बस बापा माया कोमलले मी सोडत नाही म्हणून माया मन नाही होत बाई तुला सोडाले. हाव ना तर कोणतं काम होय तर बापा. हो हो कर्ज तू काय करशील तर, तू म्हणशील तर मी लग्नही नाही करणार बापा. हा मला काही लग्नात एवढा इंटरेस्ट नाही आहे, मी काही लग्न मग्न करणार नाही आहे. हाव ना तर. माय बाई तुम्ही दोघी मायले की भांडून राहिले का हो बापा? ना ना बापा शांताबाई, अशुभ शुभ बोल बापा, मी मा पोरीसोबत भांडण पण माई पोरगी माझ्यासोबत नाही भांडत. हो याचा गर्व आहे बापा मले. हो काय माई पोरगी माय माई पोरगी नुसतं तोंडाला सोरपते मायावाल्या. मी ना तिला म्हटलं बाई आता उठल्या बरोबर पोरीच्या बाहेर पोरी बाहेरच्या जाती ना, उठल्या बरोबर कामा धंद्याला लागलं चांगलं वाटते, तेवढेच कामं हाताखाली येते. अहो माय आपण चार वाजतापासून सावडतच सावडत राहते, उठल्याबरोबर इथं बसन तिथं बसन मोबाईलच चिवडत. तेवढी शाकसाठी म्हटलं बाई तिले तर आज तिले झनकारा झनकारा आला तर म्हणे नुसतं कोंब काढतं म्हणे, मला भानगोळी म्हणतं म्हणे. सांग बाई नुसतं भांडायला सुटते ना, नुसतं भांडायला उठते. हो काय नाही बाई शांताबाई, ती पोरगी आहे माय जरा शिक, पण ते मला बोलली होती ना त्या दिवशी, तेव्हापासून माझ्या मनात राग आहे तिच्याबद्दल. तर ती पोरगी अजब आहे बापा.
सांग बाई गंगा, कायच करावं माईच्या पायी एवढा विचार येते ना, एवढा विचार येते, रात्रीची झोप नाही येत माय मले. आता थेच माया पोरीले कामासाठी मला भांडा लागते तिच्यासोबत. म्हणजे कायसाठी काम नको करू याच्यासाठी भांडा लागते, काम करायच्यासाठी नाही भांडा लागत. उठल्या आपो आपण तरी माय मी उठल्याबरोबर काम, आई बस तू, आई बस तू, एका कामाला हात नाही लावू देत माय मले. नुसतं स्वतःच काम करते स्वयंपाकापासून तर माय कपडे धुये, कपडे लत्ते, मी काहीच काम नाही करत. मी फक्त ते सडा सारवण ते कोट्या कोटा मोठा झाडतो बस, तेवढं काम केलं मला डबल कोणतं कामही नाही करावं लागत. आणि ते कोटाही नको झाडू म्हणते, मै करून घेतो माय तेवढं काम. काय करतं मग हे पोरगी मला कामच नाही करू देत. आणि जेवणाचे काही नाव लक्ष देत, बाई जेवण कर ना, हा बाई एवढं पुसू दे आणि हा बाई तेवढं पुसू दे. काय माय बाई, माय पोरीसाठी माय मला ते काम नको करू याच्यासाठी भांडा लागते बिचारे. अमाय हो का हो बापा, माय कोमल कान्या खाण्यापिण्यावर लक्ष देत जाय हो बापा, नुसतं काम काम नको करत जाऊ. हो काकू मी लक्ष देतो ना. मला असं वाटते का आता हाय तोपर्यंत करून घेतो बा काम. आता मी गेल्यावर मग आईला कोण सुख देते नाही देत, मग काय आहे आपण आपण आहे तोपर्यंत जवान आहे आपण, आपला अंग पाय दुखत नाही हो, आपण काम राहतेच काय काकू. आ सकाळी अकरा वाजेपर्यंत कामं पुरते, दिवसभर तर मग काही कामच नाही करावं लागत. मग हा विचार करून आपण कामं करतो ना. तर काही काम असतं आपल्याला बा, कोणत्या जॉबवर गिवर असतं तर वेगळी गोष्ट आहे. आता घरी आहे तर आपल्या आईला आपण सुख नाही द्यावं तर कोण सुख देणार आपल्या आईले. पाय बरं माय किती गुणाची पोरगी आहे, किती गुणाची पोरगी आहे व बापा. मी देवाजवळ एकच मागणं मागतो का माया पोरीचा स्वभाव कोमलच्या स्वभावात रूपांतर कर माया पोरीच्या स्वभावाचा. खरंच ना देवाला मी अक्षय पेळे वाटन जेव्हा माय पोरगी कोमल सारखी वयन तवा. हो ना तर कोमल सारखी पोरगी नाही बाई, खरंच माय कोमल माय नजर नाही लागो बाई तुले, थू थू बापा नजर नाही लागो. हो माय शांताबाई, माई गुणवान गुणाची पोरगी आहे माईवाली. नमस्कार मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ बघा मग. आ मी माझ्या मुलीसोबत कशासाठी भांडते की काम केलं पाहिजे म्हणून नाही का, आणि मी माझ्या कोमल सोबत भांडते की तिला काम नको करू म्हणून. बघा किती फरक आहे मुली मुलीमध्ये नाही का. माझी मुलगी मनाची आहे तशी कोमल आणि गुणाला पण कोमल आहे, छानपैकी आहे ना. तर सांगा मग व्हिडिओ कसा वाटला तर. हो आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग पुढच्या भागामध्ये. बाय, नमस्कार. चला मग बाय.